कथा: सोन्याचा डब्बा. गावात एक गरीब कुटुंब राहत होते. कुटुंबात आई, बाबा आणि एक छोटा मुलगा अविनाश. त्यांच्या घरात साधं पण आनंदी जीवन चालले होते. तरीही त्यांच्या आयुष्यात एक मोठं आर्थिक संकट होतं. अनेक दिवसांच्या कष्टानंतरही त्यांना कधीही सुखाची चव चाखता आलेली नव्हती. गावातील इतर लोकांच्या तुलनेत त्यांचे जीवन कठीण होते. अविनाशचा बाबा रामू रोज दगडांना तोडून त्यातून पैसे मिळवण्यासाठी मेहनत करायचा. आई सुमिता घरकाम सांभाळायची आणि अविनाशच्या शिक्षणाची काळजी घेई. त्यांचा प्रत्येक दिवस संघर्षाने भरलेला होता, पण ते एकमेकांच्या सहकार्याने आनंदाने जीवन व्यतीत करत होते. एक दिवस अविनाश आपल्या मित्रांसोबत गावाबाहेर खेळायला जातो. खेळताना त्याला एका जुन्या झाडाच्या मुळात एक लहान जस्ताचा डब्बा सापडतो. डब्बा बघून अविनाश खूप आनंदित होतो. तो डब्बा घरी घेऊन जातो आणि त्याच्या आईबाबांना दाखवतो. अविनाशच्या आईने डब्बा चांगल्या प्रकारे पाहिला. तिने डब्बा उघडला आणि त्यात काही छोटे चमकदार सोने आढळले. हे पाहून कुटुंबात आनंदाची लहर पसरली. त्यांना समजले की हे सोनं त्यांच्या आयुष्यातील अंधारात एक प्रकाशाची ठिणगी आहे. सुमिता आणि रामू दोघंही आनंदाने नाचले. त्या रात्री त्यांनी विचार केला की या सोन्याचा उपयोग कसा करावा. त्यांना पैसे मिळाल्यामुळे त्यांना लवकरच हवं असलेलं सामान विकत घेता येईल. पण त्यांनी विचार केला की कशाला थांबायचं. त्याऐवजी त्यांनी गावातील गरीब लोकांना मदत करायचं ठरवलं. त्यांनी ठरवलं की या सोन्याने त्यांच्या जीवनात एक चांगला बदल घडवून आणण्याची संधी मिळाली आहे आणि त्यांचा आदर्श त्यांच्या मित्रांपर्यंत पोहोचवायचा आहे. कुटुंबाने सोनं विकून काही पैसे कमावले. त्यांनी एक सुंदर बाग तयार केली, जिथे स्थानिक लोकांना एकत्र येता येईल. त्यांनी शाळेतून नवीन पुस्तके विकत घेतली आणि एक स्थानिक मदत संस्थेसाठी काही धन देण्याचा निर्णय घेतला. अविनाशच्या शाळेतील शिक्षिका माया याबाबत अत्यंत खुश झाल्या आणि त्यांनी अविनाशला आंतरशालेय स्पर्धेसाठी आमंत्रित केलं. अविनाशने शाळेतील स्पर्धेत भाग घेतला. त्याने या सर्वांमधून एक गोष्ट शिकली, संपत्ती नसते, तर ती तुमच्या कर्तृत्वात असते. त्याने त्याच्या कामगिरीत सर्वोच्च स्थान मिळवले. त्याने विचार केला की त्याला हे सर्व करायचं आहे, म्हणजे तो दुसऱ्या विद्यार्थ्यांना मदत करू शकेल, जे त्याच्यासारखे गरीब कुटुंबात वाढले आहे. काही काळाने गावात एक मोठा सण येतो. अविनाश आपल्या सर्व मित्रांना सण साजरा करण्यासाठी आमंत्रित करतो.
या सणाच्या दिवशी त्याने सर्वांना एकत्र करून एक गोष्ट सांगितली, सोनं मिळालं आणि आमच्या आयुष्यात आनंद आला, परंतु खरी संपत्ती तर आपल्या कुटुंबाच्या प्रेमात आणि मित्रांच्या सहकार्यात आहे. सर्वांनी त्याच्या या विचाराला दाद दिली. सण संपल्यानंतर अविनाश आणि त्याचे आईबाबा एका साध्या पण सुंदर कार्यक्रमात संपूर्ण गावाला त्यांचं सोनं वापरून एकत्रित केले. त्यांनी सर्वांच्या आनंदासाठी एक भव्य जेवण तयार केलं. गावातली सगळी माणसे या आनंदात सामील झाली. त्यांनी त्या दिवसाला सोनं आणि सहकार्याचा सण म्हणून साजरा करण्याचं ठरवलं. या दिवशी अविनाशच्या आईने एक गोष्ट सांगितली, आमच्याकडे सोनं असलं तरी त्याचं खरं महत्त्व आपल्या कुटुंबाचं आणि मित्रांचं प्रेम आहे. जर आपण हे प्रेम जपलं तर कधीही दुःखी होणार नाही. या विचाराने सगळ्यांमध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली. गावक्यांनी अविनाशच्या कुटुंबाच्या उपक्रमाची प्रशंसा केली, कारण त्यांनी त्यांची संपत्ती आणि सुख सर्वांसोबत वाटून घेतलं. गावात एक नवीन परंपरा सुरू झाली. प्रत्येक सणाला सर्वजण एकत्र येऊन त्यांच्या कुटुंबाच्या प्रेमाची कहाणी सांगायचे, ज्यामुळे त्या प्रेमाची एक अनोखी वायावर जडणघडण झाली. गावातील सर्व लोकांनी एकत्र येऊन एक गोष्ट शिकली की खरे सुख पैसे नसते, तर ते एकत्र येण्यात, प्रेमात आणि सहकार्यात असते. अविनाशच्या कुटुंबाच्या दृष्टिकोनामुळे गावात प्रेम, मैत्री आणि एकत्र येण्याचं वातावरण निर्माण झालं. गावातील प्रत्येक घरात आता एकत्र येण्याची परंपरा निर्माण झाली, ज्या प्रत्येकाला आनंदी बनवत होती. अविनाशच्या कुटुंबाची गोष्ट गावक्यांना प्रेरित करते. त्याचं सोनं त्यांच्या आयुष्यातील अंधारात एक प्रकाश ठरला, ज्यामुळे सर्वांना आपलं खरं मूल्य समजून घेता आलं. कुटुंबाने आपला आनंद कायम ठेवला आणि गावात प्रेम, मैत्री आणि एकत्र येण्याचं वातावरण निर्माण झालं. अविनाश आता एक प्रेरणादायक व्यक्ती बनला, ज्याने केवळ स्वतःचं जीवनच नव्हे, तर इतरांचं जीवनही उजळवलं.